कुही पोलिसांनी अवैध दारू निर्मिती करणाऱ्यांवर मोठी छापामार कारवाई करत चांपा गावातील पारधी बेड्यावरून सुमारे ₹1,12,000 मुद्देमाल जप्त केला. मोहफुलाचा सळवा वापरून अवैध दारू तयार करण्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणात दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस स्टेशन कुही येथील अधिकारी व अंमलदारांनी शासकीय वाहनासह मोहीम राबवली. गुप्त माहितीच्या आधारे पाचगाव चौकी हद्दीतील चांपा गावातील पारधी वस्तीवर एकाच वेळी पाच पथकांनी छापामार कारवाई केली. या कारवाई दरम्यान 18 ड्रम मोहफुलाचा सळवा 3060 लिटर, किंमत प्रति लिटर ₹35 प्रमाणे ₹1,07,100, तसंच रिकामे 18 ड्रम किंमत ५,४०० असा एकूण ₹1,12,500 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नाशवंत स्वरूपाचा सळवा पंचासमक्ष जागेवरच नष्ट करण्यात आला. ही कारवाई हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण, माननीय अनिल म्हस्के, अप्पर पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण आणि वृष्टी जैन, उपविभागीय पोलीस अधिकारी, उमरेड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत प्रशांत काळे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन कुही, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र इंगोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल राणे तसंच 15 अंमलदारांच्या पथकाचा सहभाग होता. कुही पोलिसांनी केलेल्या या धडक कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू निर्मात्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून पुढील तपास कुही पोलीस करीत आहेत.